नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchkiprem आता ह्या मालिकेमध्ये खूप सारा इमोशनल ड्रामा झालेला आहे. काव्या नंदिनी दोघीही माहेरला गेलेल्या आहेत. हे सर्व झाल्यानंतर इथे काही वसुधा आणि रम्याला गप बसवत नसतो. वसुधा आणि रम्याला असं वाटत असतं की जो डिवोर्स फाईल केलेला आहे तो एकदाचा पूर्ण होऊन पार्थने काव्याला डिवोर्स द्यावा आणि त्यासाठी ते एक नवीन प्लॅन करतात आणि त्या मीडियावाल्यांना घरात बोलवतात. तर इथे नंदी <clears throat> Parth, जीवा आणि मालिनी जेव्हा नाश्ता करत असतात तेव्हा अचानक मीडियावाले सकाळी घरी येतात आणि मालिनी त्यांच्यासमोर जाते. ते मालिनीला अनेक वेगवेगळे प्रश्न विचारतात. ते म्हणतात, तुम्हाला हे सर्व माहिती होतं का की तुमच्या मोठ्या सुनेचं जे अफेअर आहे ते तुमच्या लहान्या मुलाबरोबर होतं आणि तुम्हाला हे सर्व माहीत असताना तुम्ही हे असं लग्न लावूनच कसं दिलं? तर इथे आता लगेच रम्या म्हणते, तुम्हाला इथे कोणी बोलवलं आहे? तर ते म्हणतात, त्याच्याशी तुमचा काहीही घेणं देणं नाही, पण हे सर्व घडलं आहे, आम्हाला फक्त याची माहिती हवी आहे. तर मीडियावाले पुढे म्हणतात की काव्या आणि जीवामध्ये काही संबंध असे होते का जे पार्थला माहिती नव्हते? पण हे असं ऐकल्यावरती पार्थला खूप राग येतो आणि पार्थ पटकन उठून मीडियावाल्यांच्या समोर येतो आणि तो त्यांच्या अंगावरती पार धावूनच जातो. पण जीवा कसं बसं त्याला थांबवतो आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करतो. तर इथे लगेच मालिनीच्या लक्षात येतं की पार्थ काव्याविषयी अजून पण काहीच घाणेरडा प्रकार किंवा वेडंवाकडं ऐकून घेऊ शकत नाही. आजही पार्थच्या मनाबद्दल काव्या म काव्याबद्दल पार्थच्या मनामध्ये आजही खूप प्रेम आहे आणि आपण आता ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन काही झालं तरी पार्थ आणि काव्याला एकत्र आणलं पाहिजे. मालिनी ही पार्थला समजवते आणि जीवा कसं बसं करून त्या मीडियावाल्यांना घराच्या बाहेर काढतो. आता पुढील एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.